नमस्कार मैत्रिणींनो, आरतीज किचनमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी जे मोदक बनवणार आहेत ते अगदी युनिक आहेत. पहा, त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे भरून आपले साधे पोहे जे आहेत, पोहे बनवतो ते ते पोहे मी घेऊन भाजून घेतलेत. अगदी काही मिनटातच हे पोहे भाजून निघतात, एकच मिनटात भाजून होतात. त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम असे मस्तपैकी भाजून घ्या. थोडासा गॅस बारीक ठेवा कारण ते लगेच करपतील आणि असे थोडेसे गोल्डन त्याला कलर आला की काढून घ्या. आता काय करायचं, त्याच पॅनमध्ये मी एक वाटी भरून सालं काढलेले फुटाणे घेतलेले आहेत. म्हणजे फुटाण्यांची सालं आपण घरीच काढायची आणि ती छान परतून घ्यायचे आहेत. की नाही युनिक आपले हे मोदक आजचे? तर आपले आहे फुटाण्यांचे मोदक. आता हे सगळं मिश्रण थंड करायचं. त्यानंतर काय करायचं, साखर घेतली जेवढे फुटाणे त्याच्यात थोडीशी कमी साखर घ्यायची आणि मिक्सरला छान त्याची पावडर बनवून घ्यायची. आता हे सगळं मिश्रण थंड झाले तेव्हा फुटाणे आणि पोहे आपण यांची एकदम फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम त्याचं पीठ झालं पाहिजे छानपैकी. ते आपण पिठी साखरेमध्ये टाकून देऊया त्या त्याच बाउलमध्ये. आता काजू आणि बदाम मात्र आपल्याला सरभरीत असे वाटायचे, त्यांचे क्रंचेस आपल्याला खाताना लागले पाहिजे. ठीक आहे, पहा या अशा पद्धतीने कूट केलेला आहे मी, त्याचा पावडर केलेली नाही आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. त्याआधी त्याच्यामध्ये मी एक चमचा भरून वेलची पावडर घालते आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून गरम दूध ओतायचं आहे. दूध गार ओतू नका, गरम दूध ओता. मी आता इथं तीन चमचे दूध साधारण ओतलेलं आहे आणि हे मिश्रण मिक्स केलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं थोडं दूध वापरा. मला अजून कमी वाटलं म्हणून अजून तीन चमचे मी दूध घेतलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. आपल्याला ते साधारण एक पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचे. पाहू शकता साखर विरघळल्यामुळे ते असं ओलसर असं मिश्रण रेडी होऊन जातं. आता ज्या पद्धतीने मी मोदकाच्या साच्यात मोदक करते तसे मोदक करा. अगदी पटपट पटकन ही रेसिपी होऊन जाते. दहा मिनटामध्ये आपली रेसिपी खरंच रेडी होऊन जाते. तुम्ही नक्की ट्राय करा. बाप्पाचा हा प्रसाद तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घेते. सोपा, साधा आणि फक्त दहा मिनटात होणारा हा फुटाण्याचे मोदक तुम्हाला नक्की आवडतील. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.